लंडन ते लखनौ, ठाकरेंची सर्व कागदपत्रे माझ्याकडे, मर्यादा पाळा अन्यथा सर्व बाहेर काढीन, eknathshinde. लंडन ते लखनौ, खोके ते कंटेनर, ठाकरेंच्या सर्व प्रकरणाची सर्व कागदपत्रे आहेत, मर्यादा पाळा नाहीतर सर्व समोर आणेन, मग तोंड दाखवायला जागा राहणार नाही, असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलताना उद्धव ठाकरेंना दिलेला आहे. तर पोराटोरांवर मी बोलत नाही असं नाव न घेता आदित्य ठाकरेंवरही शिंदेंनी स-, निशाणा साधलेला आहे. आदित्य ठाकरेंच्या आरोपावर बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, पुरोगामी महाराष्ट्र सगळ्यांनी पाहिला आहे, पण आजकाल खालच्या शब्दातले आरोप प्रत्यारोप होत आहेत. कमरेखालचे वार या सगळ्या गोष्टी लोकांना नाही आवडत, लोकांना विकास हवा. आज जे काही आरोप होतात ते खरं तर सत्ता गेल्यानंतर काही लोक सैरभैर झालेले आहेत, त्यामुळे त्यांचं संतुलन बिघडलंय. पोराटोरांवर मी बोलत नाही, त्यांचं वय किती, त्यांच्या कामाचा अनुभव, पक्षासाठी किती योगदान आहे. आज त्यांच्या वयापेक्षा जास्त पक्षाचं काम केलेले, रक्ताचं पाणी केलेले लोक आहेत. लोकांकडून पाया पडून घेणं लोकांना आवडत नाही. बाळासाहेब सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, परंतु हे सरंजामदारपणे वागणारे लोक आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजतात, त्यामुळे हा इतिहास घडलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कॅशचं गोडाऊन सापडलं होतं. आदित्य ठाकरेंच्या या दाव्यावर एकनाथ शिंदे म्हणाले, जनतेला माहीत आहे एकनाथ शिंदे कोण आणि माझी काय कमाई आहे. कोणी म्हटलं तरी खोके नाही कंटेनर लागतात, कंटेनर कुठे गेले तेही माहीत नाहीत. दोन वर्षानंतर हा शोध लावला. खोके मोजल्याशिवाय झोप येत नाही, ते आमच्यावर आरोप करत आहेत. आमच्याकडे कोणती प्रॉपर्टी नाही, काही नाही. आम्हाला लोकांची सेवा करायची आहे, मला जास्त बोलायला भाग पाडू नये.
अनेकांनी पाहिलं आहे. परंतु आता जे काही सुरू आहे, अगदी खालच्या पातळीवरचा आरोप प्रत्यारोप, कमरे खालचे वार, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे लोकांना आवडत नाही, हे बिलकुल आवडत नाही. लोकांना पाहिजे विकास, डेव्हलपमेंट, काम. आणि आज जे काही आरोप प्रत्यारोप म्हणजे होत आहेत, खरं म्हणजे सत्ता गेल्यानंतर काही लोक सैरभैर झालेत, वेडेपिशे झालेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.